बातमी दादा भुसे यांच्या वक्तव्याची. सैफ हल्ला प्रकरणी जबाबदारीनं बोला असं दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे. दादा भुसेंनी विरोधकांना ठणकावलंय. बेजबाबदारपणे या संदर्भात वक्तव्य करू नका असं दादा भुसे यांनी म्हटलंय.
घटना झालेली वस्तुस्थिती आहे, परंतु याचा अर्थ एखाद्या घटनेवरनं लगेच आम्ही कायदा व सुव्यवस्था किंबहुना त्याच्यावर खूपच मोठी राजकीय भाष्य करणं ही काही उचित नाही. शेवटी मुंबई ही आपल्या <clears throat> राज्याची आणि देशाचं एक महत्वाचं शहर आहे. प्रत्येकाने बोलत असताना जबाबदारीने बोललं पाहिजे.
काल ही घटना झाल्यापासनं त्या ठिकाणी जोरात इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. पोलिसांना वेळ दिला पाहिजे. काय झालंय, कोण आलं, कुठून आलं, कशासाठी आलं, कोणासाठी आलं, या सगळ्याची उत्तरं ही पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये मिळतील. त्यामुळे पटकन कोणावर टिप्पणी करणं किंवा पटकन कुणावरती त्या ठिकाणी बोलणं हे योग्य नाही असं मला वाटतंय. या संदर्भामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवाभाऊंनी आपली भूमिका ही स्पष्टपणे मीडियासमोर मांडलेली आहे.